Happy birthday to you.
मोठ्याने बोल.
Happy birthday to you. Happy birthday dear Navroba.
नवरोबा.
Happy birthday to you.
हे घे. कॅमेऱ्यात असं केलं घेतलंस? हा पहिला केक माझ्या बायकोसाठी. हा कर. Okay, thank you. आता मी खातो. त्याच्यानंतर माझ्या सगळ्यांना, आई, पप्पा, दादा, वहिनी, सहकुटुंब, सहपरिवार, मनूच्या घरचे, मनूचे आई बाबा, करण, सगळ्यांना माझ्याकडून केक.
हे घे.
एक मिनटं, चालू होती की नव्हती व्हिडिओ? चालू होती ना? तर सगळ्यांनी आपल्या बड्डेला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचा मनापासून आभारी आहे आणि तुमचं प्रेम आणि तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असेच कायम असू द्या. धन्यवाद. जय शिवराय. हा माझ्या बायकोने केक भरवला, तीच व्हिडिओ करते, नाही तर म्हणाल मनी कुठं गेली. Thank you so much मित्रांनो. Bye bye. Cut कर.